भिंगार येथील सेंट जॉन्स चर्चच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या डॉन बॉस्को कप फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन रेल्वे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या हस्ते झाले. या फुटबॉल स्पर्धेत जिल्ह्यातील फुटबॉल संघांनी सहभाग नोंदवला आहे. चर्चच्या मैदानात फ्लड लाईट्समध्ये स्पर्धेचा थरार रंगत आहे. पोलीस अधीक्षक दोशी यांनी मैदानात नारळ वाढवून आणि फुटबॉलला किक मारून स्पर्धेला प्रारंभ केला. यावेळी सेंट जॉन्स चर्चचे फादर विश्वास परेरा, जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे वरिष्ठ उपाध्यक्ष मनोज वाळवेकर, उपाध्यक्ष खालिद सय्यद आदींसह खेळाडू उपस्थित होते. तुषार दोशी यांनी सेंट जॉन्स चर्चच्या वतीने खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने घेण्यात येणाऱ्या फुटबॉल स्पर्धेचे कौतुक केले. तर युवकांनी आरोग्यासाठी मैदानावर येण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ही फुटबॉल स्पर्धा फादर विश्वास परेरा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. स्पर्धेच्या प्रारंभापासूनच विविध संघातील खेळाडू उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत आहेत. या स्पर्धेतील अंतिम सामना रविवारी अठ्ठावीस एप्रिलला होणार आहे. पहिल्या दोन दिवसीय स्पर्धेत युनिटी, शिवाजीयन्स, फायटर बॉईज आणि लाइटनिंग संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले आणि विजय संपादन केला. शहरातील महिला रेफरी प्रियांका आवारे आणि सोनिया दोसानी या स्पर्धेत पंच म्हणून काम पाहत आहेत.
जोरदार तालियों के साथ मेहमानों का स्वागत किया जाए। वहां पर खेल की जैसी गरिमा है, उसके अनुशासन को ये हमारा करना ये हमारा सौभाग्य है। हमारी परंपराओं से जुड़ी हुई ये गरिमाएं हैं। हमें किसी भी तरह का विघ्न ना आए, खिलाड़ियों को किसी भी तरह की चोट ना पहुंचे। इस मैं तुषार तोशी सर से अनुरोध करूंगा। बहुत अच्छे सर।
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.